नमस्कार, आज आपण आलेलो आहोत सेक्टर 36 प्लॅट नंबर 2 EWS आणि LIGचे घरं कसे आहेत त्यांची माहिती घेण्यासाठी. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला महत्त्व प्राप्त होते. आज आपण आलेलो आहोत सेक्टर 34 आणि 36 हे जे cidco कन्स्ट्रक्शन आहेत त्यांची माहिती घेण्यासाठी. Taloja phase 2 समोर आपल्याला LIGची जी बिल्डिंग आहेत 22 माळ्यांची ते आपल्याला दिसत आहे. समोर असलेले हे गार्डन बघा, 22 माळ्यांच्या बिल्डिंगी, सर्व LIGच्या बिल्डिंगी दिसत आहेत. छोटंसं गार्डन दिलेलं आहे, मुलांना खेळण्याचं साहित्य आहे, पाळणा आहे. हा रिफ्युजी एरिया बघा, रिफ्युजी एरिया म्हणजे जो समोरच्या स्पेसला जो बाहेरून तुम्ही जागा स्पेस एक मिळते तो रिफ्युजी एरिया असं म्हटला जातो. म्हणजे बघा 1 2 3 4 5, 4 ते 5 ठिकाणी तो रिफ्युजी एरिया सिडकोनी दिलेला आहे. समोर पंप रूम दिसत आहे बघा, छोटं गार्डन आहे, MSCBचं ऑफिस आहे. समोर सेक्टर 34 प्लॅट नंबर 6 दिसत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.